यात्रा आणि निर्धार परिवर्तनाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो संकल्प केला आणि त्याची सुरुवात राजगडापासून त्या ठिकाणी सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन निफाडसारख्या या नगरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेब, आपल्या सर्वांचे युवकांचे आशास्थान आदरणीय अजितदादा, ज्यांनी अतिशय विस्तृत असं भाषण या ठिकाणी केलं आणि सायखेडा नगरीमध्ये माझ्या विधानसभेच्या वेळेला सुद्धा दादा त्या ठिकाणी भाषण केलं होतं, असे आमचे तरुण सहकारी मित्र जितेंद्रजी आव्हाड, फौजिया खान, चित्राताई, आत्ताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले दिलीपराव वळसे पाटील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब, नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी पगार, अजिंक्यजी राणा, जयदेव गायकवाड, कोंडाजी मामा, पुरुषोत्तम कडलक, सचिन पिंगळे, सुरेखाताई ठाकरे, प्रेरणा बलकवडे, नानासाहेब महाले, Niphad तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अनिल पाटील कुंदे, युवकांचे अध्यक्ष राजेंद्रजी बोरगुडे, महिलांचे अध्यक्ष अश्विनीताई मोगल, सागर कुंदे, भूषण शिंदे, महेश कुटे, अमृताताई पवार, अर्जुन टिळे व माझ्यासमोर बसलेले सर्व Niphad तालुक्यातून आलेले माझ्या सभासद, शेतकरी, कामगार बांधवांनो आणि बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला बराचसा उशीर या ठिकाणी झाला. दादा बरोबर 3 वाजता ही सभा या ठिकाणी सुरू होणार होती, परंतु सगळे भुजबळ साहेब असतील, आदरणीय अजितदादा असेल, त्यांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतो का तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली दादा सातत्याने 25 वर्षापासून माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता या ठिकाणी काम करतो. 10 जून 1999ला या पक्षाची स्थापना झाली आणि त्यावेळेला प्रदेश अध्यक्ष भुजबळ साहेब होते. तेव्हापासून आज तागायत या पक्षाची पताका या तालुक्यामध्ये या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलो. संघर्ष यात्रा त्या ठिकाणी झाली, पिंपळगावला मोठी सभा झाली. त्यानंतर हल्लाबोल यात्रा या महाराष्ट्रामध्ये असताना त्या हल्लाबोलच्या वेळेला येवल्याला त्या ठिकाणी सभा झाली, त्यावेळेला भुजबळ साहेब उपस्थित नव्हते. त्यानंतर निफाडला हल्लाबोलची मोठी सभा त्या ठिकाणी झाली, दादा तुम्ही पण त्या ठिकाणी आले नाहीत. आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये भुजबळ साहेब आणि दादा जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत कार्यकर्त्यांना त्यांच्या ज्या मनातील अडीअडचणी असतील त्या सुटू शकत नाहीत. आदरणीय पवार साहेबांनी या जिल्ह्यावर खूप प्रेम केलं आणि या जिल्ह्यातील जनतेने सुद्धा पवार साहेबांवर खूप प्रेम दादा त्या ठिकाणी केलेलं आहे.
आता जे प्रश्न आहेत या जिल्ह्यातील, महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा हा सदन आहे, शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. मग कांदा असेल, टमाटा असेल, भाजीपाला असेल, ऊस असेल, नवे नवे द्राक्ष पीक खूप मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. परंतु आज कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही आणि ऊसाचं तर बोलायचंच नाही. दादा, गेल्या 5 वर्षापासून या तालुक्यामध्ये Niphad कारखाना त्या ठिकाणी बंद आहे. आपण नांदूर मधमेश्वरला भुजबळ साहेब आणि दादा दोघंही त्या ठिकाणी 2008च्या वेळेला नांदूर मधमेश्वर धरणाच्या गेटच्या उद्घाटनाच्या वेळेस त्या ठिकाणी आले होते आणि त्यावेळेला परिस्थिती बघितली, अतिशय रस्त्याची वाताहत त्या ठिकाणी झाली होती. भुजबळ साहेब पालकमंत्री असताना आणि सार्वजनिक बांधकाम खाता असताना भुजबळ साहेबांनी करोडो रुपयांचा निधी दादा रस्त्यासाठी या ठिकाणी दिला. आपल्याकडं जलसंपदा खातं होतं, त्यावेळेस नांदूर धरणाच्या गेटचं काम 68 कोटी रुपये त्या ठिकाणी लागले. पाणी योजनांसाठी जवळजवळ 25 कोटी रुपये तुम्ही उपलब्ध करून दिले आणि त्यानंतरच्या काळामध्ये MSCBचं सुद्धा खातं दादा आपल्याकडे आल्यानंतर खूप कोट्यवधी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. जयंत पाटील साहेब असतील त्यांनी निधी दिला आणि या तालुक्याचा विकास करण्याचं स्वप्न निश्चित माझ्या डोळ्यासमोर होतं. जे जे करता आलं ते करण्याचा निश्चित प्रयत्न केला. परंतु दादा आमच्या भुजबळ साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, या तालुक्यातील या जिल्ह्यातील शेतकरी हतबल झाले. आमच्या उन्हाळ कांद्याला भाव नाही, चाळीमध्ये कांदे त्या ठिकाणी सडतात. हा कांदा उत्पादक खूप मोठ्या आशेने त्या ठिकाणी आपल्याकडे बघतो. 2000 रुपये क्विंटलनी कांदा विकायला पाहिजे तर 200 रुपये क्विंटलनी सुद्धा कांदा त्या ठिकाणी विकत नाही. आणि या सरकारने फक्त डोळ्यात धूळ फेकण्याचं काम 200 रुपये क्विंटल त्या ठिकाणी अनुदान द्यायचं त्या ठिकाणी सांगितलं. त्यामध्ये पण 15 दिवस बाजार समित्या त्या ठिकाणी बंद होत्या. आज कांद्याला कोणी त्या ठिकाणी विचारत नाही. ज्या बाजार समित्या दादा कुठेही नसतील भुजबळ साहेब, या Niphad तालुक्यामध्ये 2 बाजार समिती आहेत. एक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आणि दुसरी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती. त्या उद्घाटनाला सुद्धा आपण त्या ठिकाणी आलात. त्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती हाच उपबाजार या ठिकाणी आहे आणि हा गोदाकाठ परिसर जवळ 30 ते 35 गावं त्या पाण्याखाली पडत असताना दादा खूप महत्वाचा निर्णय भुजबळ साहेब, पवार साहेब आणि अजितदादांनी त्या ठिकाणी घेतला आणि निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे अनेक प्रश्न सुटले. बरेच प्रश्न दादा त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुठला विकास या ठिकाणी 10 वर्षापासून या तालुक्यामध्ये झाला नाही, कुठलं ठोस काम या ठिकाणी झालं नाही. आपलं सरकार असताना ज्या ज्यावेळेस आम्हाला अडचणी आल्या असेल शेतकऱ्यांसाठी आदरणीय पवार साहेबांना फोन केला असेल, पवार साहेबांना सांगितलं असेल, पवार साहेब त्या ठिकाणी धावून आले. पण केंद्रात आणि राज्यामध्ये शिवसेना बीजेपीचं सरकार या ठिकाणी आहे. हे कधी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाचू शकत नाही, फक्त शेतकऱ्यांना मारण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. त्यामुळे भुजबळ साहेब आपण सुद्धा आता या जिल्ह्यामध्ये 15 वर्ष सातत्याने पालकमंत्री म्हणून काम केलं, त्या जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न केला.
तरी सुद्धा लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी बाजूला केलं. आता खूप मोठी परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण या ठिकाणी तयार होत चाललं. माझा शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असेल, हतबल त्या ठिकाणी झाला. कुटुंब कसं चालवायचं या ठिकाणी समजत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज तर बाजार समित्यामध्ये कुठं बाजारभाव नाही, कधीतरी नोटबंदी केली, मग GST केली, त्या ठिकाणी बाजार समिती बंद करण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी करतं. माझ्या कामगारांचे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. फक्त मी ती एवढीच विनंती करेन, या शेतकऱ्यांसाठी जे जे काही करता येईल आपलं शासन दादा आणि भुजबळ साहेब निश्चित त्या ठिकाणी येणार आहे, हे सगळ्यांच्या ग्वाहीने या ठिकाणी सांगतो. हा शेतकरी हतबल झाला, या शेतकऱ्यांना पवार साहेबांसारखं दुसरं नेतृत्व या ठिकाणी चालणार नाही. आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला आम्हाला वाटचाल करत असताना हा Niphad तालुका असेल, हा नाशिक जिल्हा असेल, यातून खासदार आणि आमदार मोठ्या संख्येने निवडून देण्याची जबाबदारी आपली सर्वांची त्या ठिकाणी राहणार आहे. माझी दादा एवढीच विनंती आहे, Niphad सहकारी साखर कारखाना 5 वर्षापासून बंद आहे, रानवड सहकारी साखर कारखाना 2 वर्षापासून त्या ठिकाणी बंद आहे. त्या रानवड सहकारी साखर कारखान्यामध्ये सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी त्या ठिकाणी कारखाना चालवला. मी ज्या वेळेला 2007 त्या ठिकाणी टेंडर दादा भरला होता, त्यावेळेला सुद्धा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी त्या ठिकाणी तो कारखाना चालू केला. 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी शेतकरी बसलेले आहेत, 200 रुपये क्विंटल शेतकऱ्यांना त्या टनाने पैसे त्या ठिकाणी मिळाले नाहीत. त्यानंतर 6 वर्षासाठी अंबरवाडीकर म्हणून आणि जे सभापती आहेत त्यांनी कारखाना चालवायला घेतला. शेतकऱ्यांचे पैसे दिले नाही, कामगारांचे पैसे दिले नाही, नवे नवे शासनाचा 1 रुपया त्या ठिकाणी दिला नाही. आणि आता टेंडर 15 दिवसापूर्वी आलं, ते टेंडर स्वर्गीय अशोकराव बनकर पतसंस्थेने त्या ठिकाणी भरलं. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने टेंडर भरलं. एका बाजूने कारखाना अडचणीत असताना आम्हाला माहिती आहे समोर तोटा होणार आहे, पहिल्या वर्षी 6 कोटी रुपये तोटा होणार आहे, पुढच्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती राहणार आहे. परंतु बाजार समिती ही शेतकऱ्यांची आहे आणि कारखाना हा शेतकऱ्यांचा असल्यामुळं तो कारखाना चालवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असताना सुद्धा शासन त्या ठिकाणी आता परवानगी देत नाही, ही खरी खंत माझ्या मनामध्ये आहे. आपल्या माध्यमातून मी तुम्हाला पत्र दिलं, भुजबळ साहेबांना दिलं, सहकार मंत्र्यांना भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो, नवे नवे सीएम साहेबांना आदरणीय पवार साहेबांनी फोन करून सांगितलं, या तालुक्यामध्ये गोदाकाठ भाग दादा मोठ्या प्रमाणावर आहे, 5,000 10,000 रुपये त्या ठिकाणी एकरी आमच्या ऊस उत्पादक सभासदांना तोडायला त्या ठिकाणी द्यावं लागतात. एका बाजूने तोटा होत असताना बाजार समिती सक्षम आहे, 1 रुपयाचं कर्ज नाही, आमच्याकडे ठेवी आहे. दुसऱ्या बाजूने अशोकराव बनकर पतसंस्थेने 125 कोटी रुपयांच्या ठेवी त्या ठिकाणी आहेत, 42 कोटी रुपयाचे स्वनिधी त्या ठिकाणी आहे, 84 कोटी रुपयाची गुंतवणूक आम्ही विविध ठिकाणी करून ठेवली. आम्हाला माहिती आहे का जर शेतकऱ्यांसाठी 5-10 कोटी रुपये तोटा होणार असेल तरी सुद्धा आम्ही तोटा सहन करायला त्या ठिकाणी तयार आहेत, परंतु निश्चित आपल्या माध्यमातून तो कारखाना चालवायला द्यावा हीच विनंती या ठिकाणी करतो. आपला अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं या तालुक्यामध्ये स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.